सारखा असा ऍक्सिडेंट होतो गाड्यांचा. हा हेल्मेट घालत जा. ह्या आता चपाती दोघी जणी पण कॉम्पिटिशन करणार आहेत. रूल्स लिहायला लागलेत. आता पोरींच्या हेअरकटचं चालू होतं. कधी करायचं आहे? जून मध्ये करायचं ना? हम्म? आणि पप्पा काय सुचवताय तुम्हाला, कसला हेअरकट करायचा? करायचा ना? मूड करून आज जाऊन बसलेत. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम बोला, जय श्रीराम कर, जय कर ना, जय. सोयाबीन राईस करायला लागलेली आहे मी. मगाशी सांगितलं होतं की टोमॅटो, अनियन, कोथिंबीर आणि थोडासा लसण टाकलाय, काळा मसाला, नमक आणि राईस आणि हे एवढं टाकते की झालं आमचं सकाळचं जेवण. आणि पोळ्या आहेत दोन, त्या पोळ्या पण होत्या. पोळ्या म्हणजे पुरणपोळी, मी चपातीला चपातीच म्हणते. पोळ्या आहेत त्या पुरणाच्या केल्या होत्या, त्या दोन आहेत, त्या दोन पोळ्या आणि एवढं बास होते सकाळचं. शॉर्टकट मारते सुट्ट्यांमध्ये, मला नको का सुट्टी? रोज चपाती भाजी वरण भात करण्यापेक्षा थोडंसं कधीतरी राईस नुसता खायचा. आणि मी सुट्टी घेणार आहे. सुट्टी नाही आहे मला, माझ्या ब्लाऊजचं थोडंसं आरीवर.
आणि हे माझं जेवणाचं ताट. आज हेच आहे जेवणात आमच्या. पण हा स्पून मला काढून ठेवावा लागणार आहे चमचा, कारण का हा जर दिसला तर विजयराज खाऊन नाही देणार, खेळत बसतो हा. त्याच्यासाठी चमचे म्हणजे खेळणे. जेवली सगळी? जेवली? चला आता आम्ही जेवतो. जेवण म्हणजे कसरत आहे. तो इकडून आलं की ताट इकडं ठेवायचं, तिकडून आलं की इकडं ठेवायचं. नॉर्मली या टायमिंगला तो झोपत असतो, पण त्याच्या दिद्यांना आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळं तो काय आता झोपणार नाही. टायमिंगला माझं जेवण असतं रोज, पण हा झोपलेला असतो, पण आज झोपलेला नाही आहे. तुझा झोपायचा टाइम झाला रे राजा. ओ ओ लागलं लागलं. किती चॅप्टर राहिलं की डोकं धरून ठेवतंय खाली लागायला लागलं की. हा हो हो झोपणार रे बाबू, तुझा झोपायचा टाइम झालाय ना. काम करतो थोडं. विजय राजे गयो करीन, विजय राज गयो करीन, विजय राज गयो करीन. दीदीनं मारलं म्हणून सांग पप्पांना. दीदी माडी, त्याला वाटतं व्हिडिओ कॉल चालू आहे. ओय लई नको नखरा करू.
शूट.
ए हा रड की आता, आता रड की, मला मारत होतं ना. तुला पण कळतं काय व्हिडिओ काढायला लागले की आपलं शहाणा बाळासारखं गप्प बसायचं असतं. हा माझ्या गळ्यातलं कुणी ओढलेलं आता? हा उठ बनाना. हा माझ्या साडीचा ब्लाऊज, ह्याला आता मी इथं लटकन बसवते. ह्याला बसवलंय, त्याला बसवून झालेले आहेत बऱ्यापैकी, थोडंसं राहिलेलं आहे गॅप. इथे एवढं झालंय की असे असे होते. आणि मी आरी वर्कचा क्लास केलेला आहे, जिथे या कपड्यावर पण आहे. तरी अजून इकडची बाजू भरायची राहिलेली आहे प्रॅक्टिस करण्यासाठी. हा माझं पायाचं ऑपरेशन झालं होतं तेव्हा मी घरच्या घरी केलेली आहे. हा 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 जे सॉरी ही डिझाईन ही ही सगळी ही फक्त खाली येईल ते, आणि ही शेप फक्त बनवून आणलेला, ही पण मी घरीच केलेलं आहे. पिलू असे नाही करायचे नाही, जे जे करायचे असते.
हे मी घरीच केलेलं आहे. क्लासमध्ये गेलते तेव्हा फक्त हे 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 नाही, कुठे गेले ते, हे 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 पहिल्यांदा करून घेतलेलं. हे फक्त एवढं, हे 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 एवढं, बाकीचं हे हे घरीच केलं, हे घरीच केलं मी. एक ब्लाऊज पण बनवलेला आहे, तो दाखवते. इथं सगळं माझं सामान ठेवलेलं आहे मी, दुसरीकडे जागाच नाही आहे ठेवायला. पिलू नाही रे, असं नाही करायचं ना रे, प्लीज सोड सोड सोड, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हा करा जे करा. हां ऐकतो तेवढं एकच मिनिट, पाया पडतो त्याच्या. हा एक, हा उलटा आहे. हा ब्लाऊज बनवलाय मी. हे गळ्याची डिझाईन आणि अशा स्लीव्ज कशा वाटतात ते सांगा. ही दुसरी बाई, हा एक शिवायचा आहे. माझी ग्रीन कलरची साडी आहे, त्याच्यावर ब्लाऊज नव्हता, त्याच्यावर हा शिवणार. ट्रेनिंग चालू आहे. हा शिशी करायला असं बसायचं, कसं असं, आणि हा असा बसतो. कोण आहे आणि कोण आहे?
बाबूला दाखव.
दीदी. आणि दीदी आणि अजून कोण आहे तिथं? हो दीदी तिथं आहे रे राजा. अजून कोण आहे?
पप्पा, मम्मा,
आणि मम्मा आहे का तिथं? मम्मा आहे? फक्त पप्पा आहे की नाही? मम्मा नाही ना तिथं तुझी? मम्मा नाही ना तिथं? फक्त पप्पा आहे. ती पप्पाच्या पुढे जी बाई उभी आहे ना, ती मी आहे. मम्मा मम्मा जी दिवसभर तुझी मोलकरणीसारखी कामं करते ना आजोबा, ती माझे पप्पा आहेत, ते माझे पप्पा आहेत, तुझे पप्पा हे आहेत. हा माझे पप्पा पण तुझेच पप्पा काय शाण्या. हा हा ही माझ्या पप्पांची खून आहे शेकदारी. आई मार आई ग. ए बघू बघू जरा. ही विजयराजचे ड्रेस आहेत, विजयराजचा ड्रेस आहे, पॅन्ट आहे.
रुमाल, हँकीज, हँकीज, तुझ्या हँकीज म्यावला दिलेत.
ओय
काय
मिळालं तुझे कपडे दिलेत घालायला.
काय नाव दिलं दीदी? काय नाव दिलं?
तुझ्या हँकीज म्यावला दिलेत.
काय बोलला ऐकू नाही.
होयच ना.
म्याव.
आणि रे पिल्लू, मग मला काही कामे नसते ना. मी हे काय करते, स्वयंपाक कोण करतं, तुला कोण बघतं, तुझ्या बहिणींना कोण बघतं? हा, असं फक्त म्या म्या दे दे. चला, ओके, बाय.
बाय.
पिलू पिलू पिलू, बाय कर. ए विजयराज, बाय. या नीट करा जरा एकदा, बाय. <laughs>